बारामती तालुक्यातील सुपे या गावामध्ये 5000 लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन रचनाकार विभाग या विभागाने डेव्हलपमेंट प्लॅन केलेला आहे. त्याची जाहिरात 12 तारखेला निविदामध्ये प्रसिद्ध झाली आणि ग्रामपंचायतीमध्ये 17 तारखेला प्रसिद्ध झाली. त्याच्या आधी लोकांना कुठल्याच प्रकारचं डेव्हलपमेंट प्लॅनबद्दल कुठल्याही ग्रामस्थांना, सरपंचांना किंवा सुपेकरांना कोणालाच माहीत नव्हतं. अधिकाऱ्यांनी स्वतःच्या मनाने, मनमानी कारभाराने आणि काही बारामतीतले लोक आणि काही सुप्यातले काही लोक अशा लोकांनी जाणून
सुप्यातले नाही, सुप्याच्या बाहेर.
बुजून त्या ठिकाणी डेव्हलपमेंट प्लॅन केलेला आहे. आज आम्ही या ठिकाणी नगर रचनाकार ऑफिसला आलो असता या ठिकाणी या विभागाचे बानसे साहेब यांना आम्ही दुपारी फोन करून संपर्क साधला होता की आम्ही तुमच्या ऑफिसला येणार आहे आणि आम्हाला डेव्हलपमेंट प्लॅन समजून सांगा. परंतु सुप्यामधून जवळपास 100पेक्षा जास्त लोक या ठिकाणी आली होती, परंतु त्या अधिकाऱ्यांना चाहूल लागल्याच्या नंतर हे अधिकारी या ऑफिसमधून गायब झालेले आहेत. इथं कुठल्याही प्रकारची माहिती लोकांना मिळालेली नाही. आजपर्यंत DP plan केला परंतु त्याची कुठल्याही प्रकारची माहिती लोकांना नाही. ऑफिसला आल्यावर बी लोक माहिती देत नाही, जाणून बुजून त्या ठिकाणी टाळाटाळ करतात आणि लोकांना वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे. जवळपास 200पेक्षा जास्त एकरावरती DP plan केल्यामुळं सुप्यातली लोक प्रचंड हवालदिल आहेत. जवळपास कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहेत. अशा प्रकारचा अवाढव्य त्या ठिकाणी राक्षसी DP तयार केला आहे आणि तो DP सुपेकरांना निश्चितपणानं मान्य नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की तो DP तातडीनं कॅन्सल करावा, रद्द करावा अशी मागणी आम्ही सुपेकरांनी या ठिकाणी केलेली आहे.
मानवी हक्काचे उल्लंघन करणारा प्लॅन अधिकाऱ्यांनी संघटितपणे राजकीय लोकांची दोरी धरून बनवला की काय, असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे सजीव संरक्षणचा पूर्ण गावाला जाहीर पाठिंबा आहे आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर लवकरच कारवाई व्हावी अशी सजीव संरक्षणची मागणी आहे.
सुपे गावातील बरीच लोक भूमिहीन झाले आहेत. हे गोरगरिबांसाठी विनाशकारी प्लॅन झाला आहे DP म्हणजे. यातून कुणाचंही चांगलं होत नाही, उलट बेघर सगळे लोक होतात, विकास होत होते. आणि हे बिल्डर लोक, पुण्यातील बिल्डर लोकांसाठी झालेला प्लॅन आहे हो, सेटलमेंट केलेली ह्याच्यातून. कारण त्यांच्या 10-10 एकर क्षेत्राला एकही गुंठ्याचं आरक्षण न पडता त्यांना व्यवस्थितरित्या येणे प्लॉट त्यांचे केले जातात, ग्रीन झोन केलं जातं. आणि ज्यांचे एक एक गुंठे क्षेत्र जमीन आहे, घरगुती छोटे छोटे घरं आहेत, ज्यांना घरकुले भेटल्यात त्याच्यावर जागा आरक्षित केली जाते. त्यामुळे हे आहे ना एकतर्फी विकास प्लॅन आहे हा. त्याचा अर्थ आहे ना जे प्रॉपर राहणारे गावातल्या लोकांना ह्याच्यापासून रोजगार बी नाही उपलब्ध होत आणि त्यांचं कल्याण बी होत नाही. उलट त्यांची हाई घरं जातात आणि त्यांना स्पीड मागून दुसरीकडे जायची वेळ येते ह्याच्यामुळं. त्यामुळे हा प्लॅन असा आमच्या गावासाठी उपयोगाचा नाही आहे.